श्री Swami_samarth सगळ्यांना. माझ्या Swami_samarth seva marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, श्रावण महिना सुरू होणार आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिला श्रावणी सोमवार आणि श्रावणाचा पहिला दिवस सोमवारपासूनच सुरू होतोय. श्रावण महिन्यापासून आपला सुरू होतो तो चातुर्मास. चातुर्मास म्हणजे चार महिने. त्या चातुर्मासामध्ये आपण खूप धार्मिक विधी करत असतो किंवा खूप प्रकारच्या सेवा, उपासना, उपास तापास आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा अर्चा करत असतो. म्हणजे जास्तीत जास्त आपण सेवा करत असतो, जेणेकरून आपल्या आयुष्यातले संकट किंवा आपल्या आयुष्यातले प्रश्न निघून जावेत आणि आपलं आयुष्य किंवा आपला संसार, आपले मुलं बाळं हे सुखी समृद्ध व्हावेत म्हणून आपण जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. चातुर्मासामध्ये म्हणजे चार महिने तुम्ही ही सेवा करू शकता. आता भगवान विष्णूंची सेवा आपण कशासाठी करतो, तर साक्षात भगवान विष्णूंचा जर आशीर्वाद आपल्याला असेल तर आपल्या संसारामध्ये किंवा आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये आपल्याला कसलेच संकट येत नाहीत. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जिथे विष्णूंचा आशीर्वाद असतो तिथे माता लक्ष्मी आपोआप येत असते आणि माता लक्ष्मीचा आपोआप वास विष्णूंसोबत असतो. म्हणून आपल्याला विष्णूंच्या अतिउच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत. त्या सेवा कुठल्या करायच्या त्या मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासामध्ये विष्णूंच्या आपल्याला कुठल्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, कुठली अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता या सेवा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष, घरातील मुलं मुली, अगदी वृद्ध माणसं, ज्यांना सेवा करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना सेवा करणं शक्य आहे ते सगळे या सेवा करू शकतात. फक्त सेवा करताना महिलांनी मासिक पाळी आणि घरामध्ये सुतक विटाळ हे दिवस सोडून तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. आणि ही सेवा जी भगवान विष्णूंची सेवा आहे ती आपल्याला चातुर्मासामध्ये म्हणजे चार महिने करायची आहे. त्या काळामध्ये फक्त मासिक धर्म आणि विटाळ सुतक सोडून आपल्याला सगळे दिवस ही सेवा करायची आहे. जितका जास्तीत जास्त तुम्ही सेवा करणार तितका जास्तीत जास्त आशीर्वाद आणि जितक्या लवकर तुमचे प्रश्न मार्गी लागतील आणि भगवान विष्णूंचा साक्षात आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आता कुठल्या सेवा करायच्या, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम. आपण विष्णू सहस्रनाम वाचल्याने काय मिळतं आपल्याला, की आपल्याकडून आपल्यावर खूप दोष असतात आणि आपल्याकडून काही चुका होत असतात, त्याचं पाप आपल्याला कळत नकळत लागत असतं आणि त्यामुळे आपल्या संसारामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये आर्थिक प्रगतीमध्ये किंवा सांसारिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. मग आपल्याकडून ज्या काही चुका होतात, आपण जे काही वागतो, आपण संसार करताना किंवा नोकरी करताना आपलं जीवन जगताना आपण खूप चुका करत असतो, कळत नकळत करत असतो. तर त्या चुकांचं परिमार्जन करण्यासाठी किंवा त्या चुकांची माफी आपल्याला विष्णूंकडून मिळत असते, भगवान विष्णूंकडून, म्हणून आपण विष्णू सहस्रनाम वाचत असतो. तर हे विष्णू सहस्रनाम रोज आपण वाचायलाच पाहिजे. तुम्ही रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम वाचू शकता, कारण त्याने काय होतं की दिवसभरामध्ये तुमच्याकडून जे काही चुका अपराध काही झालेले असतील त्याचे दोष तुम्हाला लागू नये किंवा लागलेले दोष निघून जावे, त्यासाठी आपण रोज विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. तर ही चातुर्मासामध्ये आपल्याला ही एक सेवा रोज करायची आहे. तुम्ही रात्रीच वाचा असं नाही, तुम्हाला सकाळी वेळ असेल, दुपारी वेळ असेल, तुम्हाला दिवसभरात कधीही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही वाचा, पण शक्यतो रात्री वाचलं तर अगदी चांगलं, कारण दिवसभरामध्ये झालेल्या चुकांचा आपल्याला त्याच्यामुळे माफी मिळते किंवा आणि माफी मिळते म्हणून मुद्दाम चुका करायच्या असं नाही आहे, पण आपल्याकडून आपण संसारिक माणसं आहोत, थोडंफार खोटं बोलण्यात येतं किंवा काही ना काही चुका होतात, तर त्या चुकांची माफी मागण्यासाठी आपण विष्णू सहस्रनाम म्हणतो. त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागत नाहीत आणि आपल्यावर कुठले प्रश्न येत नाहीत संसारामध्ये किंवा जीवनामध्ये. त्यामुळे सगळ्यात पहिली सेवा आहे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम तुम्ही दिवसभरामधून एकदा तरी वाचा. वाचायला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या, तुम्ही ऐकूही शकता, फक्त शांत चित्ताने ते ऐका, कारण फक्त मोबाईलवर लावलं आणि आपण दुसरंच काहीतरी कामात विचारात आहोत असं नाही. तुम्ही तो प्रत्येक शब्द ना शब्द ऐका, जेव्हा तो तुमच्या कानावर पडेल तुमचं हळूहळू विष्णू सहस्रनाम पाठ व्हायला लागेल. त्यानंतर आहे विष्णू सहस्रनामावली. विष्णू सहस्रनामावली म्हणजे भगवान श्री विष्णूंचे एक हजार नावं. ते एक हजार नावं घेतल्यानंतरही आपल्याला तितकंच पुण्य मिळतं. पण जर तुम्हाला ते नावं पाठ असतील, पाठ तर एक हजार नावं एवढं करणं प्रत्येकाकडून शक्य नाही आहे किंवा ते एवढं सहजही नाही आहे, पण तुम्ही एक हजार नावं ते तुम्ही नामावली वाचू शकता किंवा ऐकूही शकता, जर तुम्ही मोबाईलवर लावून ऐकूही शकता. त्यानंतर आता आपण आर्थिक काही प्रश्न असतील आपल्याला तर आपण व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असतो. आता व्यंकटेश स्तोत्राची सेवा करताना आपण एक व्यंकटेश स्तोत्र आहे पंधरा ओव्यांचं किंवा पंधरा ओव्यांचं, ते आहे नित्यसेवा पुस्तकामध्ये. नित्यसेवा पुस्तकामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. आणि जे काही स्तोत्र मंत्र मी सांगत आहे ते सगळे या नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक तुम्हाला कुठल्याही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र मार्गामध्ये केंद्रामध्ये मिळून जाईल. त्याच्यामध्ये आहे व्यंकटेश स्तोत्र, ते पंधरा ओव्यांचं आहे, ते आपल्याला एकवीस वेळा वाचायचं आहे. अशी ही सेवा आपल्याला करायची आहे एकवीस दिवस. आता चातुर्मासामध्ये तुम्ही रोज ही सेवा केली तरी अतिशय उत्तम, पण जर तुमच्यावर कर्ज असेल किंवा काही कर्जविषयक प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील, पैसा पुरत नाही, पैसा आलेला पैसा टिकत नाही किंवा दवाखान्यामध्ये किंवा अशा निरर्थक खर्चामध्ये निघून जातो, पैसा राहत नाही किंवा कर्ज फिटत नाही आहे, कर्ज खूप झालं आहे, असे जर आर्थिक प्रगतीबद्दल आणि कर्जबाजारीपणाबद्दल जर प्रश्न असतील तर तुम्ही एकवीस दिवसांचं अनुष्ठान करायचं आहे. म्हणजे रोज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, असं एकवीस दिवस करायचं आहे. जर तुम्ही चार महिने वाचलं तर अतिशय उत्तम, पण कमीत कमी एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जर एकवीस दिवस सेवा करून झाल्यानंतर तुम्ही रोज एक वेळा वाचलं तरीही चालेल. अतिशय उत्तम अशी लक्ष्मी प्राप्तीची किंवा आर्थिक संकटमुक्तीची ही सेवा आहे. आर्थिक उन्नतीसाठी ही सेवा आहे व्यंकटेश स्तोत्र. तुम्हाला जर स्वामी कृपेने आर्थिक प्रश्न नसतील तर अतिशय उत्तम, पण तुम्ही तरीही रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचलंच पाहिजे, कारण त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आणि आपोआपच माता लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळत असतो आणि आपले आर्थिक प्रश्न जर येणार असतील तरीही ते आपले टळत असतात. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्र रोज एकदा तरी वाचायचं आहे. आणि ज्यांना प्रश्न आहेत किंवा काही कर्जबाजारीपणा आहे त्यांनी एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. आता एकवीस दिवस ही सेवा करताना तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कर्जबाजारीपणा किंवा नोकरीसाठी किंवा काही आर्थिक प्रश्नासाठी करता त्यावेळेस तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. म्हणजे परान्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्य पाळायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही संकल्प करून सेवा करत असता त्यावेळेस तुम्हाला हे नियम पाळावे लागतात. जर तुम्ही रोज एक वेळा वाचत असाल फक्त सेवा म्हणून तर तुम्ही तुम्हाला बाकीचे नियम पाळायची गरज पडणार नाही. तर चातुर्मासामध्ये तुम्ही जितकी होईल तितकी भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र आणि त्याचबरोबर विष्णूंचा भगवान विष्णूंचा श्री विष्णूंचा मंत्र म्हणजे श्रीवत्सधारयण वक्षमुक्तामाला षडाक्षरम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो विष्णूंचा मंत्र आहे. त्यानंतर श्री विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. याची एक माळ करा किंवा तुम्ही अकरा वेळा म्हटलात तरी चालेल, तुम्हाला अगदी वेळ नसेल तर अकरा अकरा वेळा हे मंत्र म्हणायचे आहेत. आणि ज्याला काही वाचणं शक्य नाही आहे किंवा खरंच कामाची इतकी धावपळ असते, इतका व्याप असतो, काहीच करणं शक्य नसतं, त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणाला तरीही चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला या चातुर्मासामध्ये आपल्याकडे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, म्हणजे मन देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते, त्याशिवाय आपलं देवघर कंप्लीट होत नाही. तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला पुरुषसूक्ताचा अभिषेक करायचा आहे. सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे आणि ते तीर्थ तुम्ही प्राशनही करू शकता, घरात शिंपडू शकता किंवा जर उरलंच तर तुम्ही तुळशीला झाडांना टाकू शकता, तुळशीला टाकू नका. आणि जेव्हा आपण विष्णूंची सेवा करतो आणि आपल्याला कुठलंच बाकीच्या सेवा करायला वेळ मिळाला नाही तर तुम्ही कंटिन्युअस भगवान विष्णूंचा श्री विष्णूंचा मंत्र म्हणू शकता. तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीवत्सधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम, श्रीवत्सधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हे मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल. पण ज्यांना सेवा करायच्या आहेत, ज्यांना प्रश्न आहेत, त्यांना तुमच्या समस्या सोडवायच्या आहेत, ज्यांच्या घरामध्ये काही ना काही आर्थिक प्रश्न आहे, नोकरीचा आहे, कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील आणि तुम्हाला खरंच मनापासून ते प्रश्न सोडवायची इच्छा असेल आणि सेवा करायची असेल तर त्यांच्या घरामध्ये नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र हे पुस्तक नक्की असावं. आणि त्याचबरोबर नित्यसेवेसाठी लागणारं हे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक नक्की असावं, कारण सगळे स्तोत्र आणि मंत्र त्या नित्यसेवा या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. जेव्हा काही सेवा तुम्हाला करायच्या असतात किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकता ते करण्यासाठी तुमच्याकडे ते असणं खूप आवश्यक आहे. कारण प्रत्येक वेळी तुम्ही व्हिडिओ ओपन करून बघणार नाही किंवा व्हिडिओ ओपन केला आणि तुम्हाला तो मंत्र किंवा स्तोत्र कुठला आहे लक्षात राहिलं नाही तर तुम्हाला पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे पुस्तक तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे चातुर्मासामध्ये तुम्ही भगवान श्री विष्णूंची खूप जास्तीत जास्त सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्या. त्याचबरोबर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक किंवा कर्जबाजारीविषयी किंवा नोकरीविषयी काही प्रश्न राहणार नाहीत. इतका वरदहस्त तुमच्यावर श्री विष्णूंचा राहील. त्यामुळे जास्तीत जास्त श्रावण मासामध्ये आणि चातुर्मासामध्ये आपण भगवान विष्णूंची सेवा करूयात. जितक्या सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत त्या सगळ्या तुम्ही केल्या तर अतिशय उत्तम. पण अगदी तुम्हाला तितक्या सगळ्या सेवा करायला वेळ मिळत नसेल, कारण आपण सगळेच वर्किंग आहोत आणि आपल्याला घरातलं आणि बाहेरचं सगळं मॅनेज करून सेवाही करायच्या असतात. पण सेवा करायला विसरायचं नाही, कारण आपण पैसा कमवण्यासाठी आपण दिवसभर घराच्या बाहेर राहतो किंवा आपण कितीतरी कष्ट करतो, पण सेवा ही असं एकमेव साधन आहे जे आपल्या आयुष्यामध्ये त्या ते आपले सगळेच प्रश्न सोडवतं. म्हणजे शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्या प्रश्नांवर उपाय हे आपले स्वामी महाराज आहेत. आणि भगवंताची सेवा केलेली कधीही वायाला जात नाही. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करा आणि त्याचा मेवाही तुम्हालाच मिळणार आहे, त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. जास्तीत जास्त आपण सेवा करूया आणि आपले प्रश्न सोडवूया आणि आपलं जीवन सुखकर करूया. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.